नमस्कार मित्रांनो, परत एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, पशुपालनातील किंवा दुग्ध व्यवसायातील सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आपली गाय किंवा म्हैस ही वेळेवर माजावर न येणे हा आहे. अनेक पशुपालक या समस्येने त्रस्त आहेत. आपली गाय म्हैस माजावर येण्यासाठी ते बऱ्याच गोळ्या देतात किंवा बऱ्याच पावडरीसुद्धा वापरून बघतात. हे सर्व करून हैराण होतात, तरी पण त्यांच्याकडे असणारे जी जनावरे असतात, गाय कि गाय म्हैस ही माजावर येत नाहीत. मित्रांनो, जनावरे माजावर न येण्याचे कारण बरीच असू शकतात, पण आपण काय करायचे की गाईच्या गर्भाशयात एखाद्या शिस्ट असेल किंवा त्या जनावरांना एखाद्या मिनरल्सची कमी असेल तर अशा वेळेस आपण कोणते इंजेक्शन दिले पाहिजे याची माहिती मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर ही इंजेक्शने बघण्यापूर्वी, कोणती इंजेक्शन आहे ते पाहण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे काय होणार आहे की इथून पुढचे जे नवीन व्हिडिओ मी अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. त्यामुळे ऑल या बटनावर क्लिक करायला विसरू नका. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या गाईला किंवा म्हशीला उत्तम प्रकारचे वैरण देत असतो, चांगल्या प्रकारचा खुराक देत असतो आणि तुमची गाय किंवा म्हशी एकदम तंदुरुस्त असते, तरी पण ती माजावर येत नसेल तर त्या जनावरांमध्ये दोन प्रॉब्लेम असू शकतात. एक म्हणजे त्या जनावरांच्या म्हणजे गाईच्या किंवा म्हशीच्या गर्भाशयात एखादी शिस्ट असेल किंवा त्याची ओव्हरी ते ओव्हरीला सूज असेल तर हे जनावर माजावरची लक्षणे काय करते दाखवत नसते. आणि दुसरे कारण म्हणजे त्या जनावराला माजावर येण्यासाठी जी खनिजे आवश्यक असतात त्याची कमतरता असू शकते. मग या दोन्ही कारणाने जर तुमची गाय किंवा म्हशी माजावर येत नसेल तर आपण दोन प्रकारचे इंजेक्शन या ठिकाणी घेणार आहोत. तर मित्रांनो, त्या इंजेक्शनचा वापर करून तुम्ही माजावर न येणाऱ्या जनावरांना ती इंजेक्शने देऊन त्यांना माजावर आणू शकता व गाभणसुद्धा घालवू शकता. तर त्याची डिटेलमध्ये माहिती आता तुम्हाला मी सांगतो. मित्रांनो, दोन इंजेक्शन जे ही जी दोन इंजेक्शन आहेत याचा वापर आपल्या गाई म्हशीवर करण्याआधी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, कारण या इंजेक्शनची माहिती फक्त तुम्हाला व्हावी आणि तुमचे नॉलेज वाढावे म्हणूनच मी ही माहिती सांगत आहे. त्यामुळे शक्यतो तुमच्या डॉक्टरांच्या म्हणजे तुमच्या डॉक्टरांनाच हे इंजेक्शन देण्यास सांगावे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. तर मित्रांनो, आता या दोन इंजेक्शनचा वापर कसा करायचा ते तुम्हाला सांगतो. जर तुमच्या गाई म्हशीमध्ये एखाद्या खनिजाची कमतरता असेल तर गर्भाशयात एखादं शिस्ट असेल किंवा ओव्हरीला प्रॉब्लेम असेल तर मिनजेट या नावाने आता तुम्ही स्क्रीनवर बघत आहात ते मल्टी मिनरल्स घटक असणारे एक इंजेक्शन आहे. तर त्यामध्ये काय आहे की झिंक हा घटक आहे, मॅग्नीज हा घटकसुद्धा आहे आणि त्याचबरोबर सेलेनियम व कॉपर हे घटकसुद्धा यामध्ये असतात. तर तुम्ही हे सर्व घटक असणारे हे मिंजेट इंजेक्शन देऊ शकता आणि तुम्हाला जर नाही मिळाले तर दुसरे कोणत्याही कंपनीचे मल्टी मिनरल्स असणारे इंजेक्शन तुम्ही वापरू शकता, जसे की आता स्टिम्युएट असेल किंवा इतर तुम्हाला जे उपलब्ध होईल ते तुम्ही वापरू शकता. आता हे मल्टी मिनरल्सचे जे इंजेक्शन आहे ते किती वापरायचे ते तुम्हाला सांगतो. मित्रांनो, हे मल्टी मिनरल्सचे जे इंजेक्शन आहे हे एकदम हार्ड असते, त्यामुळे शंभर किलो वजनाला एक मिली असा याचा डोस आहे. म्हणजे तुम्ही माजावर येण्यासाठी या इंजेक्शनचा वापर ज्या गाई म्हशीवर किंवा का कालवडीवर करणार आहात त्यांचे वजन हे चारशे ते पाचशे किलोच्या दरम्यान नक्कीच असणार आहे. त्यामुळे या मिंजेट इंजेक्शनचा किंवा स्टिम्युएट इंजेक्शनचा वापर चार ते पाच मिली एवढा करायचा आणि तो I am आणि सबकट एस सी म्हणजेच इंट्रामस्क्युलर किंवा सबकट या रूटने करावा लागतो. तर या इंजेक्शनमध्ये मल्टी मिनरल्स असल्यामुळे याचा वापर I V किंवा सलाईनमध्ये कधीच करायचा नसतो, याची काळजी आपण घेतली पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या इंजेक्शनचा वापर फक्त एक वेळेसच करायचा आहे, म्हणजे सिंगल डोस, वन डोस याचा वापर करायचा आहे. आपल्या जनावरांमध्ये एखाद्या ह्याचं काय करायचं की आज जर हे इंजेक्शन दिले तर दुसऱ्या, तिसऱ्या किंवा चौथ्या, पाचव्या, सहाव्या असं नंतर कधीच द्यायचं नाही, फक्त वन डोस हा करायचा आपल्याला. आता आपण मल्टी मिनरल्स इंजेक्शन आपल्या माजावर न येणाऱ्या जनावराला दिल्यामुळे जे आवश्यक खनिज असतात त्याची पूर्तता झालेली असते. आता ते जनावर माजावर येण्यासाठी हार्मोनल इंजेक्शन आपल्याला या जनावराला द्यावे लागणार आहे. म्हणजे जनावराची हार्मोनल हार्मोनल जी डिफिशियन्सी असते ती भरून करण्यासाठी किंवा प्रॉपर पद्धतीने माजावर येण्यासाठी, त्याचबरोबर जनावरे सारखे सारखे रिपीट माजावर येत असतील तर गर्भाशयातील इन्फेक्शन बाहेर काढण्यासाठी सुद्धा हार्मोनल इंजेक्शनचा वापर केला जातो. आता हार्मोनल इंजेक्शनमध्ये बरीच नावे आपल्याला सांगता येतील, जसे की वेटमेट असेल, इस्ट्रोमेट असेल, प्रेग्मा असेल, अशा प्रकारची बरीच इंजेक्शन मार्केटमध्ये आहे. त्यापैकी कोणत्याही इंजेक्शनचा वापर आपण करू शकता. आता ही नावे मी सांगितली आहेत या इंजेक्शनामध्ये, याच्यामध्ये काय आहे की क्लोप्रोस्टिनॉल हा जो घटक आहे याच्यामध्ये असतो. मित्रांनो, या हार्मोनचा वापर म्हणजे या इंजेक्शनांचा वापर आपण फक्त दोन मिली एवढाच करायचा आहे. याचा रूटसुद्धा इंट्रामस्क्युलरच आहे, म्हणजे मांसामध्ये हे इंजेक्शन द्यायचे आहे. तर मित्रांनो, आपण काय करायचं की एका साईडला, मानेच्या एका साईडला हे मल्टी मिनरलचे इंजेक्शन द्यायचं आहे आणि दुसऱ्या बाजूला काय करायचं की हार्मोन्सचे इंजेक्शन द्यायचे. आता ही इंजेक्शने दिल्यानंतर आपली गाय किंवा म्हैस ही अठ्ठेचाळीस तासानंतर बऱ्यापैकी माजावर येते. मग तुम्ही त्या जनावराला किंवा गाईला किंवा म्हशीला हे ए आय करू शकता, भरवू शकता किंवा वळू दाखवू शकता. पण जर दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी जनावरे माजावर नाही आली तर साधारण आठ ते दहा दिवस आपल्याला वाट बघायची आहे. शक्यतो तिसऱ्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या किंवा चौथ्या या दोन तीन दिवसात ती जनावरं माजावर नक्की येतातच. तरी पण जर नाही आली तर दहा दिवस आपल्याला वाट बघायची आणि नंतर दहाव्या दिवशी परत एकदा फक्त हे हार्मोनल इंजेक्शन द्यायचे आहे. मल्टी मिनरलचे इंजेक्शन देण्याची गरज नसते. त्यामुळे काय करायचे की दहाव्या दिवशी हार्मोनल इंजेक्शन रिपीट करायचं आहे. शक्यतो रिपीट करायची गरज भासत नाही, पण जर नाही आली तर फक्त हार्मोनल इंजेक्शन आपल्याला दहाव्या दिवशी द्यायचं आहे. मित्रांनो, काय करायचं की हे इंजेक्शन दिल्यानंतर आपली गाय असेल किंवा म्हैस असेल बरेच दिवस माजावर आलेली नसते, पण या इंजेक्शनानंतर माजावर येते. मग आपण माजावर आल्यानंतर काय करायचं की लगेच डॉक्टरांना बोलवून तिला भरवायचं किंवा वळू दाखवायचं नाही. काय करायचं की त्या जनावराचा जो बळस असतो तो बळस एकदम स्वच्छ काचे काचेसारखा आहे का ते बघणे गरजेचं आहे. बळसामध्ये जर पांढरे स्पॉट असतील तर आपल्याला त्यासाठी दुसरा उपाय करावा लागणार आहे, डॉक्टरांना बोलवून त्यामध्ये औषध सोडावं लागणार, कारण पांढरा स्पॉट जर असेल तर इन्फेक्शन असू शकते. आणि जर स्वच्छ असेल तर काय करायचं की आपल्या जनावराला ए आय करून घ्यायचं किंवा सिमेन वळू दाखवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या इतर पशुपालक मित्रांना शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.